नमस्कार माता बहिणींनो, तर बघा या ठिकाणी लाडकी बहीण योजना, तर बघा या ठिकाणी सर्व महिलांना अशी प्रतीक्षा लागलेला आहे की फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार आहे. आणि बघा या ठिकाणी यूट्यूबवर काही अशा अफवाही सुटत आहेत, काही अशा अफवाही ऐकायला येत आहे की महिलांना आता तीन हजार रुपये मिळणार आहे, आठशे रुपये मिळणार आहे असेही म्हणताना आपल्याला दिसते कोणकोणत्या चॅनलवर की बघा या ठिकाणी पाचशे रुपये महिलांच्या खात्यावर येणार आहे. तर बघा या ठिकाणी आतापर्यंत काय असे सरकारने स्पष्ट सांगितलेलं नाही की पाचशे रुपये येणार आहे, आठशे रुपये येणार आहे. परंतु या ठिकाणी लक्षात घ्या, आपण या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत लाडक्या बहीणच्या खात्यावर फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार आहे आणि खरी माहिती या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तर बघा असेही काही जनता आपल्याला म्हणताना दिसते की लाडकी बहीण योजनेत आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र येणार आहे, पण यामागचे सत्य काय आहे ते आपण जाणून घेऊ. तर बघा या ठिकाणी आतापर्यंत सरकारच्या म्हणण्यातून, सरकारच्या तोंडातून आतापर्यंत असा शब्द निघालेला नाही की याबाबत माहिती समोर आलेली नाही की फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे दोन्ही हप्ते एकत्र मिळून तीन हजार रुपये हे महिलांच्या खात्यावर येतात अशी माहिती या ठिकाणी समोर आलेली नाही. कारण की बघा सरकारने आतापर्यंत दीड हजार रुपये पंधराशे रुपये फेब्रुवारी महिन्याचे महिलांच्या खात्यावर या ठिकाणी टाकले नाही, तर तीन हजार रुपये कसे येणार? तुम्हीच या ठिकाणी विचार करायला पाहिजे की सरकारने पंधराशे रुपये फेब्रुवारी महिन्याचे टाकले नाही तर डायरेक्ट सरकार तीन हजार रुपये कसे टाकेन? बघा आता मग या ठिकाणी असे काही सरकारच्या म्हणण्यामध्ये आलेलं नाही. फेब्रुवारीचा हप्ता हे लवकरच येण्याची शक्यता आहे. बघा या ठिकाणी जो काय फेब्रुवारीचा हप्ता आहे हे कधी येणार आहे त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. परंतु आता काही महत्त्वाचं या ठिकाणी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. बघा या ठिकाणी फेब्रुवारीचे पैसे या ठिकाणी आलेले नाही, त्यामुळे महिलांना या ठिकाणी निराशा झाली आहे. दरम्यान आता दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र येणार तर असे काही नाही, आतापर्यंत सरकार काही म्हणलेलं नाही की पैसे एकत्रच येणार आहे. तर बघा या ठिकाणी सर्व महिलांना अशी देखील उत्सुकता लागलेली आहे की आपल्याला एकवीसशे रुपये कधी मिळणार. तर बघा या ठिकाणी आतापर्यंत फेब्रुवारीचे पंधराशे रुपये या ठिकाणी जमा झालेले नाही, तर एकवीसशे रुपये कधी मिळणार? तर बघा या ठिकाणी जे काय एकवीसशे रुपये आहे हे एकवीसशे रुपये मिळायला आता टाईम लागणार आहे. बघा या ठिकाणी जो काय अर्थसंकल्प होणार आहे याच्यामध्ये पुढील जो काय अर्थसंकल्प आहे याच्यामध्ये अजितदादा पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथजी शिंदे हे याबाबत निर्णय घेणार आहे की महिलांना एकवीसशे रुपये करायचे आहेत की नाही. पण आतापर्यंत या ठिकाणी काही ठोस या ठिकाणी सबूत मिळालेलं नाही की महिलांना एकवीसशे रुपये ह्या डेटला या ठिकाणी करणार आहेत.
तर बघा या ठिकाणी जे काय महिलांना एकवीसशे रुपये मिळणार आहे त्यामध्ये सुद्धा बघा काय चालू झालेलं आहे. लाडकी बहीण योजनेत अर्जांची पडताळणीनंतर महिलांना पैसे देणार असल्याची देखील माहिती समोर येत आहे. दरम्यान ही पडताळणी पाच टप्प्यामध्ये देखील केली जाणार आहे. त्यात काही अर्जांची पडताळणी झालेली आहे. यातून आतापर्यंत हे बघा नऊ लाख अर्ज या ठिकाणी रद्द करण्यात आलेले आहे महिलांचे. या ठिकाणी बघा याच्यामध्ये कोणी देखील असू शकतं जे की रद्द या ठिकाणी झालेले आहे. पन्नास लाख महिलांचे देखील अर्ज बाद करण्याची शक्यता आहे. बघा या ठिकाणी नऊ लाख तर झालेच आहे अर्ज अपात्र, पण या ठिकाणी पन्नास लाख महिलांचे देखील अर्ज रद्द करण्याची या ठिकाणी शक्यता मिळालेली आहे, अशी माहिती या ठिकाणी आपल्या चॅनलला मिळालेली आहे. तर बघा या ठिकाणी महिलांचा असाही प्रश्न आहे, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता काय आला नाही. बघा यामागे एक कारण आहे, फेब्रुवारीचा हप्ता काय आला नाही याच्यामध्ये देखील कारण आहे. यामागे दोन कारणं आहेत. एक म्हणजे महिलांच्या अर्जांची पडताळणी सुरू झालेली आहे, त्यामध्ये महिला या ठिकाणी अपात्र होऊ लागलेला आहे. आणि दुसरं कारण म्हणजे काही तांत्रिक अडचणी या ठिकाणी समोर आलेल्या आहे, त्यामुळे पैसे जमा न झाल्याचे कारण या ठिकाणी सांगण्यात येत आहे, अशी माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. मध्यंतरी एका कार्यक्रमात अजित पवारांनी सांगितले होते की लाडकी बहीण योजनेच्या अर्जाच्या चेकवर सही करून आलोय, आठ दिवसात पैसे येतील. मात्र अद्याप महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाही. बघा तर मग या ठिकाणी माता बहिणींनो जे काय फेब्रुवारीचा हप्ता आहे हा तुम्हाला दहा मार्च नंतर मिळण्याची देखील शक्यता आहे. हा महिलांचा प्रश्न आहे की हप्ता कधी येणार, हप्ता कधी येणार, तर हप्ता हे दहा मार्च नंतर या ठिकाणी येऊ शकतो. म्हणजे येऊ शकतो म्हणजे की अशी त्याचीसुद्धा अशी फिक्स डेट नाही, पण या ठिकाणी माहिती मिळालेली आहे की दाट शक्यता आहे दहा तारखेनंतर या ठिकाणी फेब्रुवारी दहा मार्च नंतर हप्ता या ठिकाणी महिलांच्या अकाउंटवर जमा होणार अशी माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. आणि एकवीसशे रुपये हे पुढील अर्थसंकल्प झाल्यानंतर या ठिकाणी महिलांना होण्याची शक्यता आहे. आणि बघा या ठिकाणी काही महिलांना हप्ता येत नाही तर बघा त्यासाठी पोस्ट बँकचं खातं या ठिकाणी उघडावं लागतं, म्हणजे की पोस्ट ऑफिसचे अकाउंट या ठिकाणी उघडले तर हप्ता येण्यात अडचण येत नाही. दुसऱ्या बँकमध्ये पण हप्ते येतात, परंतु पोस्ट ऑफिसच्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर हे हप्ता जमा होतो. तर ही होती माहिती.